आपले सामाजिक सांस्कृतिक शैक्षणिक व गुन्हेगारी जगातील काही महत्वाच्या ठळक घडामोडी तर प्रथम पाहूया काही ठळक घडामोडी कल्याण पश्चिम बेतुलगड पाडा येथे गोल्डन पार्क परिसरात असलेल्या भाजप मंडळ अध्यक्ष वरुण पाटील यांच्या जनसंपर्क कार्यालयात आयोजित छत्री वाटप समारंभात परिसरातील शेकडो ज्येष्ठ नागरिक उपस्थित होते ज्यांना मोफत छत्र्यांचे वाटप छत्री वाटप कार्यक्रमानंतर भाजप कल्याण पश्चिम मंडळ अध्यक्ष वरुण पाटील म्हणाले की ज्येष्ठ नागरिकांच्या सर्व समस्या सोडविण्यासाठी भाजप पक्ष सदैव तत्पर असून ज्येष्ठ नागरिकांच्या ज्या काही अडचणी असतील त्या दूर करण्याचा प्रयत्न केला जाईल तर कार्यक्रमाला उपस्थित ज्येष्ठ नागरिकांनी देखील वरुण पाटील यांचे आभार व्यक्त करून त्यांच्या समाजसेवेचे कौतुक केले आणि वरुण पाटील समाजातील प्रत्येक घटकापर्यंत पोहोचून जनतेची सेवा करतात भाजप पक्ष व ते स्वतःही तळागाळातील लोकांना नेहमी मदत करत असल्याची भावना ज्येष्ठ नागरिकांनी व्यक्त केली यावेळी माजी नगरसेवक अर्जुन भोईर शहर उपाध्यक्ष नितीन सपकाळ शहर उपाध्यक्ष सुधीर वायले तानाजी करपे विठ्ठल राजपूत रितेश फडके नितेश राजे उमेश पिसाळ प्रदीप उपाध्याय अजय पवार गुलाब जगताप यशवंत केसुळकर प्रभाकर शिंदे कुसुम जाधव सुभाष राठोड आदी भाजपचे पदाधिकारी व ज्येष्ठ नागरिक संघटनेचे कार्यकर्ते उपस्थित होते भारतीय जनता पार्टी नेहमीच समाजातील सर्व घटकांसाठी कार्यरत असते आणि त्याच अनुषंगाने भारतीय जनता पार्टी कल्याण पश्चिम आणि कपिल पटेल फाउंडेशन यांच्या माध्यमातून छत्र्यांचं वाटप करणारे करण्यात येणार होतं परंतु काही दिवसांपासून मुसळधार पाऊस पडत होता ज्येष्ठ नागरिकांना बाहेर पडणं कठीण होतं म्हणून हा कार्यक्रम कुठेतरी थोडा लांबणीवर पडला होता परंतु आज वातावरण चांगला असल्यामुळे आम्ही ज्येष्ठ नागरिकांशी संपर्क करून त्यांना आज या कार्यक्रमासाठी इथे बोलवलं आज त्यांना आपण मोफत छत्रांचं वाटप केलेलं आहे आणि सर्व ज्येष्ठ नागरिकांना आपण इतर देखील कार्यक्रमांच्या माध्यमातून ज्येष्ठ नागरिकांच्या ज्या काही अडचणी आहेत त्यांना जे काय आपल्याला मदत करता येईल ते भारतीय जनता पार्टी या जनसेवालय कार्यालयाच्या माध्यमातून आम्ही करणार आहोत शिंदे कल्याण पश्चिम ज्येष्ठ नागरिक अध्यक्ष म्हणून मी समोर आलेलो आहे आता मी वरुंदाच्या कामाचं मी गेल्या वर्षापासून पाहत आहे की या छोट्याशा वयामध्ये देखील त्याच्या कामाचं जे स्वरूप आहे ते खूप मोठ्या प्रमाणात आहेत आणि त्या माणसापर्यंत जाणे त्यांची प्रत्येक वेळ त्यांची इच्छा असते आणि ते कार्य स्वतः परिश्रम घेऊन स्वतः करत आहेत याचा मला त्यांचा अभिमान आहे पार्टी तर करतच आहे साहेब करत आहेत खासदार साहेब पण त्यांच्यापेक्षा हा माणूस प्रत्येक वेळा प्रत्येक गल्लोगल्लीत प्रत्येक ठिकाणी जाऊन शाळेत त्या विद्यार्थ्यांना पुस्तकं वाटणं हे करणं गरिबांना मदत करणं हे अत्यंत हे जे आहे ते त्याला मी त्यांना सल्यूट देतो त्या कार्यक्रमा